नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी पैठणी वेअर केली आहे. माझ्या मते प्रत्येक महाराष्ट्रातल्या स्त्रीचं स्वप्न असतं की आपल्याकडे पैठणी साडी असावी आणि त्यात जर ती नारी सारीची असेल तर I guess सोने पे सुहागा. इतकी सुंदर साडी आहे ही. तुम्ही कलर पाहू शकताय, डार्क ब्ल्यू कलर आहे आणि त्याला सुंदर अशी ऑथेंटिक पैठणीची बॉर्डर आहे, पारंपरिक अशी बॉर्डर आहे. या साडीची किंमत, या पैठणीची किंमत जरी 5000 असली तरी 50% ऑफमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 2500ला मिळते, विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. हा यातला एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला पण स्काय ब्ल्यू कलरची अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ब्ल्यू कलर आणि त्याला पण पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय मोरपिसी कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मोरपिसी कलर आणि त्याला पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही पैठणी पाहू शकताय, तिच्यावरची शाईन पाहू शकताय. पूर्ण साडीवरती आपल्याला बुटी वर्क पाहायला मिळतंय आणि तुम्ही पदर पाहू शकताय. पारंपरिक पैठणीचं डिझाईन हे आपल्या पदरावर पाहायला मिळतं, अतिशय सुंदर आहे आणि सुंदर असे टॅसल्स देखील आहेत. अतिशय लाईटवेट अशी पैठणी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या काठपदराच्या साड्या अवेलेबल आहेत. कांजीवरम आहे, बँगलोर सिल्क आहे, मँगलोर सिल्क आहे, पैठणी आहे. इतक्या व्हरायटीज अवेलेबल आहेत आणि तितकेच कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तेव्हा नारी सारीजला एकदा डेफिनेटली व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. या लग्न सराईला अशा सुंदर साड्यांची नारी सारीजमधून शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.